कोण म्हणतं की फक्त यशासाठीच प्रार्थना केली जाते? काही माणसं अशीही असतात जी तुमचं अपयश पाहण्यासाठी काळजाने नवस करत असतात. अशी माणसं ओळखायचं कसब आजच्या धारदार विचारात लपलेलं आहे. सुरुवात करूया आजच्या खोलवर मनात भिडणाऱ्या विचारांना. शेवटपर्यंत नक्की ऐका. प्रपंच कितीही धडका मारो, मनाचं सिंहासन स्वतःकडेच ठेवा. आयुष्याने कितीही आपटलं तरी आपली नजर झुकू देऊ नका. ज्याचं स्वतःचं पाऊल कुठे ठेवायचं हेही ठरत नाही, त्यांना आपण पाठ दिला आणि त्यांनी आपल्यालाच राज्य करण्याची भाषा शिकवली. स्वतःची किंमत इतकी मोलाची ठेवा की तुम्हाला खाली खेचायला नशिबाच्याही छातीत धडधड सुरू व्हावी. एक दिवस तो माणूस निघून जातो आणि मग फक्त एक शांतता मागे राहते, ज्यात ना संवाद असतो ना संधी, फक्त पश्चाताप असतो. तुम्ही आयुष्याचा हिशोब कितीही बिनचूक करा, पण शेवटी अखेरचा हिशोब ही नियतीच करत असते. जे वाघाच्या सावलीतही उभं राहू शकत नाहीत ते स्वतःला मोठे शिकारी समजतात. धोका देणारे नेहमी चेहऱ्यावर नाही तर वागणुकीतून दिसत असतात. ज्यांचं प्रेम अति गोड वाटतं त्यांच्याकडे एकदा साशंक नजरेनं बघायला विसरू नका. बोलण्यातली आणि वागणुकीतली विसंगती शांतपणे टिपायला शिका. आपल्या यशाच्या मार्गात व्यस्त व्हावं, तुमची प्रगती हेच तुमचं उत्तर असावं. योग्य लोकांची साथ खूप मोलाची असते. साथीला माणसं अनेक मिळतील हो, पण योग्य माणसं ओळखून नकारात्मकतेपासून स्वतःला वाचवणं हीच खरी शहाणीव असते. मन मोठं ठेवलं तरच जग तुमचं होतं. चांगुलपणाचं फळ तात्काळ दिसत नाही, पण ते खोलवर पेरलं जातं. नात्यांचा रंग अचानक फिका पडू लागला तर आपल्यालाही रंग बदलावा लागतो. दुनियेतल्या सगळ्या गोष्टी खूप छान अभिनय करू शकतात, पण डोळ्यातून वाहणारे अश्रू ते कधीच असत्य बोलत नाहीत, कारण वेदना अभिनय करूच शकत नाहीत. जी गोष्ट मनात दाबून ठेवली असते ती वेळ आल्यावर बोलून टाका, कारण कायम तोंड शिवून राहणारी नाती हळूहळू नाहीशी होत जातात आणि एक दिवस पूर्णपणे संपून जातात. जगताना शांत राहा, कारण शब्दांपेक्षा शहाणपण मौनात दिसतं. नकार देणं म्हणजे उद्धटपणा नव्हे हो, तर स्वतःच्या आयुष्यासाठी घेतलेली ठाम जबाबदारी असते.
प्रत्येक गोष्टीला त्वरित उत्तर देणं म्हणजे परिपक्वता नव्हे. कधीकधी उत्तर न देणं हाच सर्वात प्रगल्भ निर्णय असतो. आपली माहिती आणि उद्याचे प्लॅन शेअर करणं बंद करा, कारण सगळेच तुमचे हितचिंतक नसतात. बरीच जवळची फक्त ऐकून चेहऱ्यावर उत्साह दाखवतात आणि मनातून जळफळाट करत असतात. आणि अशी गोडी गुलाबीत दिसणारी माणसंच तुमच्या वाईटावर टपलेले असतात. सगळ्यांपुढे आपले विचार मांडू नका, कारण विचार समजून घेण्याची सद्बुद्धी सगळ्यांनाच नसते. कधी कोण तुमचे शब्द तुमच्या विरुद्ध वापरेल सांगता येत नाही. जेव्हा कुणी तुमच्या अपयशावर मिरवतात ना, तेव्हा समजून घ्या की त्यांचं स्वतःचं जीवन गोंधळलेलं आणि आवाज नसलेलं असतं. त्यांचं स्वतःचं यश इतकं ठप्प झालेलं असतं की दुसऱ्यांच्या पडण्यावरच त्यांचा उत्सव होतो. सगळ्या गोष्टींवर त्वरित प्रतिक्रिया देणं म्हणजे मनाची अशक्तता. कधीकधी शांत राहणं हीच सर्वात मोठी ताकद असते. ऐकणं म्हणजे कमजोरी नाही, ते समजून घेण्याची सवय आहे जी मोठेपण शिकवते. इतरांच्या नावानं विष ओकणारा माणूस शेवटी स्वतःचं आयुष्य काळवंडतोच. स्वतःचा निर्णय स्वतः घ्या, कुणाच्या दबावाखाली येऊन कधीच पाऊल उचलू नका. घाईत घेतलेले निर्णय घसरण करतात आणि विचारांती घेतलेले निर्णय उंच भरारी देतात. कामात गुंतलेलं मन वादात अडकत नाही, कारण त्याला सिद्ध होण्यापेक्षा घडवण्याची घाई असते. ज्ञान हे देण्यासाठी नसतं, ते वागण्यातून दिसावं लागतं, नुसत्या बोलण्यातून नाही. श्रीमंती ही पैशात नसते, ती सवयींमध्ये असते आणि त्या सवयी चांगल्या विचारातून मिळतात. विचारांनी बुडालेलं मन आजचं आयुष्य विसरून उद्याच्या शंकांमध्ये हरवतं. स्वतःला कमी लेखणं म्हणजे स्वतःविरुद्ध चाललेलं षडयंत्र, कारण स्वतःची किंमत ठरवणं हाच आत्मविश्वास असतो. अहंकाराच्या शिखरावर चढणं सोपं, पण तिथून पडल्यावर वाचवायला कोणीही येत नाही. जे जीवनात मात करत असतात त्यांची परीक्षा केवळ आजारांनी आणि संकटांनीच घेतली जाऊ शकते. जो सतत परिस्थितीला दोष देतो तो सहानुभूतीच्या नावावर जगतो. तो स्वतःचं आयुष्य नरकासमानच बनवतो. अशा मनोवृत्तीच्या माणसाला बदलणं फार अवघड आहे, कारण जे स्वतःला बळी समजतात ते कधीच लढवय्ये होत नाहीत. काही नात्यांमध्ये फक्त दिखाव्याची जवळीक असते, एकमेकांवर हक्क असतो, पण काळजीचं अस्तित्व कुठंच नसतं. बोलणं सतत सुरू असतं, पण संवाद हरवलेला असतो. संबंध टिकतो फक्त गरज पुरवण्यासाठी. प्रेम दाखवलं जातं जेव्हा उपयोग असतो, बाकी वेळ नातं ही एक भूमिका बनून राहतं. जसं रंगमंचावर सादर होणं नाटक, ज्यात भावनांचं काहीच खरं नसतं.
कधी वेळ अशी येते की स्वतःचं चुकलं नसतानाही लोकांपासून दूर जावं लागतं, पण त्या दोन पावलांचं अंतरच कधी कधी खऱ्या चेहऱ्यांचं दर्शन घडवतं. नात्यांचं खरं रूप समजून घ्या, कारण काही नाती गोड गोड बोलतात, पण त्यांच्या मनात मात्र विषाची कूच चाललेली असते. दारात येणारा प्राणी अर्धी भाकरी खाऊनही इमान राखतो आणि मानवजात अशी असते की घासातला घास जरी काढून दिला ना तरी बेईमानी दाखवतो. स्वतःच्या लोकांवरच विश्वास ठेवून खूप वेळ आपण दुर्लक्ष करत राहतो, पण एकदा डोळे उघडले की समजतं आपलीच माणसं आपल्यावर सगळ्यात आधी नजर ठेवून बसलेली होती.